नमस्कार, Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता 8वीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यापूर्वीच आपण इतर सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. त्याही आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्याचबरोबर आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे आपल्याला त्या विषयाची लिंकही पाठवण्यात येईल. इयत्ता 8वी मराठी द्वितीय घटक चाचणी प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. बघा, या ठिकाणी 4 गुणांसाठी 4 एका वाक्यात प्रश्न विचारलेले आहेत. पहिला प्रश्न, स्वामींना एक खंड वाचायला किती दिवस लागत? 1 दिवस, त्याचं उत्तर आहे. दुसरं, गोधडीची वैशिष्ट्ये एका वाक्यात लिहा. गोधडीची वैशिष्ट्ये म्हणजे चिंध्यांचा बोचका नसून त्यात मायेच्या भावना गुंतलेल्या असतात. तिसरा प्रश्न, स्वामींनी समुद्रात उडी का मारली? उत्तर, पैसे नसल्यामुळे कातळापर्यंत पोहोचवण्यास नावाड्यांनी नकार दिला, त्यामुळे स्वामींनी समुद्रात उडी मारली. चौथं, वारली लोक खोपडीसाठी कोणकोणते साहित्य वापरत? कारव्या किंवा कामट्या, शेणमाती, मेढी, चौकटीचे लाकडे, 4-6 वासे, पेंढा आणि पळसाची पाने इत्यादी वारली लोक खोपडीसाठी साहित्य वापरत. त्यानंतर ब भाग बघा, योग्य जोड्या लावा 2 गुणांसाठी. 1 सृष्टी सुफल, राठदांडा झेनिया, नाजूकपणा पारिजातक आणि बहुढंगी फुलपाखरे. प्रश्न दुसरा अ, पाठाच्या आधारे तुलना करा. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा, फुलपाखराचे जीवन आणि मानवी जीवन या दोघांची तुलना करायची. अतिशय सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी लिखाण केलेले आहे. आपण हे असंच लिहायचे आणि हे 4 गुण मिळवायचे. बघा, पहिला फरक, फुलपाखराचे आयुष्य केवळ काही दिवसांचे असते तर माणसाचे आयुष्य त्या मानाने खूप मोठे असते. 2, फुलपाखराला आयुष्याविषयी खूप आस्था असते तर माणसाला त्या मानाने कमी आस्था असते.
तिसरं, फुलपाखरांना आनंदाने जगता येते तर माणूस फुलपाखरा इतका आनंदाने जगत नाही. चौथं, फुलपाखरांना जीवनाचा रसास्वाद घेता येतो तर माणसाला फुलपाखरा इतका रसास्वाद घेता येत नाही. या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर लिहायचे. नंतर ब भाग, खालील वाक्प्रचारांचा अर्थ लिहा व वाक्यात उपयोग करा. 1. मंत्रमुग्ध होणे. त्याचा अर्थ आहे तल्लीन होणे, मग्न होणे किंवा गुंग होणे. वाक्य आहे, आकाशात फुललेले इंद्रधनुष्य पाहून अनिहा मंत्रमुग्ध झाली. दुसरं, तहानभूक विसरणे. त्याचा अर्थ आहे एखाद्या विषयात पूर्ण गढून जाणे. वाक्य, चित्र काढताना केशव अगदी तहानभूक विसरतो. त्यानंतर प्रश्न तिसरा लिहा. अ भाग, लिंग बदला 2 गुणांसाठी. 1. साधू साध्वी, म्हैस रेडा. संधी सोडवा. ग्रंथालय, ग्रंथ अधिक आलय. निर्विकार, नि अधिक विकार. त्यानंतर जोडशब्द पूर्ण करा. आत बाहेर, आजूबाजू, जागोजागी आणि जमवा जमव. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वीचा मराठी विषयाचा द्वितीय घटक चाचणीचा पेपर आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेला आहे. आपल्याला हा पेपर नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते सुद्धा कमेंट करून सांगा. यानंतर होणाऱ्या संकलित मूल्यमापन 2च्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या चॅनलवर अशाच पद्धतीने उपलब्ध होणार आहेत. Thank you for watching. Please subscribe.